नमस्कार, जाधव किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जाधव किचनमध्ये बनवणार आहोत कढी पकोडा. तर त्याच्यासाठी आपण हे दही घेतलेलं आहे. आता हा कढी पकोडा कसा करणार आहोत आपण, ह्याची वे-, एक माझ्या पद्धतीने एक वेगळी रेसिपी आहे, ती आपण पाहूयात. तर कढी पकोडा कसा करायचा याची रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर त्याच्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे, पण त्याच्यापूर्वी आपण पकोड्यासाठी पीठ भिजवून ठेवूया बाजूला. तर याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ कमी घालायचं आहे कारण कढीमध्ये मीठ असतं, त्यामुळे भजीमध्ये मीठ कमी घालायचं आहे. त्यानंतर हळद, हिंग, जिरं, कोथिंबीर आणि आता आपण ह्याच्यामध्ये बेसन ॲड करणार आहोत. तर हे मोठे तीन चमचे मी बेसन घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि याच्यात थोडं थोडं पाणी घालून याचं पीठ भिजवून घेऊया. याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, याच्यासाठी आपल्याला पीठ व्यवस्थित भिजवायचं आहे. जसे आपण पकोडे बनवतो ना, एरवी भजी बनवतो आपण, गोळा भजी, तशा पद्धतीत हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ व्यवस्थित एक सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पण पाणी याच्यात ॲड करायचं आहे.
हे व्यवस्थित असं सर्क्युलर मोशनमध्ये फेटून हे आपण पीठ आता ठेवून देऊयात आणि आपण कढीसाठी तयारी करूयात. तर कढीसाठी मी हे एक वाटी दही घेतलेलं आहे. हे दही आता आपण मिक्सरमध्ये फेटून घेऊयात, फिरवून घेऊयात, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीयेत. तर हे पहा, आपलं दही फेटून म्हणजे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. याच्यामध्ये मी जवळपास तीन वाट्या पाणी टाकले. दोन वाटी दही होतं हे आणि तीन वाटी पाणी टाकले. मला अजून घट्ट वाटतंय, तर आपण याच्यामध्ये अजून थोडं पाणी ॲड करणार आहोत. जे टोटल साडेतीन वाट्या मी पाणी टाकले ह्याच्यामध्ये. जैसे छाछ टाईप हे बनवून घ्यायचं आहे. हे आपलं तयार आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन वाटण्यासाठी घेतलं नव्हतं, आपण बेसन वेगळं वापरणार आहोत याच्यामध्ये. तर हे पहा, हे मी हा मोठा तीन चमचे बेसन घेतलेला आहे. आता हे आपण थोडं थोडं करून पाणी घालून फेटून घेऊयात हे, कारण बेसन कढीमध्ये व्यवस्थित शिजलं जात नाही कधी कधी, त्यामुळे मी हे नेहमी असं वेगळंच घालते. फोडणीमध्ये पहिलं ते शिजवून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये दही घालून कढी बनवते. खूप छान होते कढी, करून नक्की बघा एकदा. याच्यामध्येही आपल्याला गुठळ्या ठेवायच्या नाहीयेत, हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
तर हे पहा, हे आपलं बेसन फेटून झालेलं आहे. आता आपण त्याची फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी मी भांडं ठेवले, त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकले, दोन चमचे, आणि त्याच्यामध्ये थोडंसं बटर ॲड करणार आहे मी. मी नेहमी अशाच पद्धतीने कढी करते, खूप छान होते, एकदा नक्की करून पहा. मी बस चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन येईल. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत जिरं फोडणीला. जिरं व्यवस्थित क्रॅकल झालं. हे बघा, जिरं व्यवस्थित तडतडलंय. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत हे वाटण. मी दोन वाटी दही घेतले, तर त्याच्यासाठी मी तिखट तीन हिरवी मिरची, दोन तीन लसणीच्या पाकळ्या आणि आल्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे. हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर आता हे वाटण आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. हळद, थोडंसं हिंग, कढीपत्ता, हे सगळं मिश्रण आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे जे बेसन मिक्स करून घेतलं, हे बेसन आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे बेसन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ घालायचं आहे.
तिखट घालायचं आहे, पाणी घालायचं आहे थोडं आणि हे व्यवस्थित आपल्याला परतवून शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने बेसन कधीही मी कढी म्हणजे दह्यामध्ये घालत नाही किंवा आपण छास घेतो ताकामध्ये, ताकाची जर कढी तुम्ही बनवत असाल तर त्याच्यामध्येही मी घालत नाही. मी असं वेगळ्या पद्धतीने हे शिजवून घेते आधी आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ताक किंवा आपण जे मिक्सरला घुसवून घेतलेलं दही आहे ते ओतणार आहोत. हे असं सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हे बेसन लागण्याची शक्यता असते खाली. तर हे अशा पद्धतीने आपण एक पाच सात मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे बेसन. थोडं थोडं पाणी ॲड करत असं हे सतत ढवळत राहायचं आहे. हे बघा, असं हे पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, हे बेसन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे ताक बनवलंय किंवा जे दही घुसवून घेतलंय ते घालणार आहोत. पण हे घालताना सुद्धा आपण एक वेगळी काळजी घ्यायची आहे. ती काळजी म्हणजे अशी की दुधा हे जे दही आपण ह्याच्यामध्ये घालतो तेव्हा ते कधी कधी फाटण्याची शक्यता असते, म्हणून एका हाताने विस्करनी हे मिश्रण ढवळत राहायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हे दही याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने, म्हणजे दही याच्यामध्ये फुटण्याची शक्यता अजिबात राहत नाही आणि तुमची कढी एकदम व्यवस्थित होते हॉटेलसारखी. हे बघा, अशा पद्धतीने आता हे व्यवस्थित आपल्याला शिजू द्यायचं आहे. कढी जितकी जास्त वेळ आपण शिजवू तितका जास्त स्वाद येतो कढीला. हे चांगलं आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ वगैरे यावेळेस आपण चेक करणार आहोत की याच्यामध्ये मीठ वगैरे बरोबर आहे का, नसेल तर आपण ॲड करणार आहोत. तर हे बघा, हे आपलं भजीचं मिक्स तयार आहे. आता आपण याची भजी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवले. तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे आपल्याला. टाकून बघूया आपण ह्याच्यामध्ये, इतकं तेल गरम पाहिजे असं. आता आपण याचे छोटे छोटे भजी करून घेणार आहोत. तर ही आपली कढी तयार आहे. आता आपण ह्या कढीला एक तडका देणार आहोत.
तर आपण या कढीला तडका देणार आहोत, त्याच्यासाठी मी थोडं तेल टाकलंय आणि थोडं बटर टाकणार आहे याच्यामध्ये. तेल आधी गरम करून घेतलंय आणि त्याच्यात बटर टाकलंय. त्याच्यामध्ये थोडीशी आपण मिरची पावडर टाकणार आहोत आणि याचा एक तडका आपण याच्यावरती टाकणार आहोत. तर ही आपली कढी तयार आहे. थोडी कोथिंबीर टाकायची. आपले भजी, तर हे पहा, हे आपले भजी सुद्धा तळून तयार आहेत. आपण हे काढून घेऊयात. आपली कढी तयार आहे, पकोडे तयार आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी कढीमध्ये पकोडे असे डायरेक्ट टाकून त्याला उकळी काढलेली नाहीये, तर मी गरम कढीमध्ये हे पकोडे सोडणार आहे. अशा पद्धतीने मी नेहमी अशीच कढी बनवते. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कढी नक्की करून पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकन दाबा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चॅनलला ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत जाधव किचनमध्ये. Thank you.